श्री स्वामी समर्थ. नमस्कार सखीनो, माझ्या Annapurna या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज श्री नृसिंह सरस्वती यांची जयंती आहे. भारतात अनेक धर्म संप्रदाय आहेत. त्यातील दत्त संप्रदाय हा मुख्य मानला जातो. यालाच अवधूत संप्रदाय देखील म्हणतात. दत्त हेच त्यांचे आराध्य दैवत असते. जसा रामदासी पंथीयांना दासबोध महत्त्वाचा आहे, तसंच दत्तभक्तांना श्री गुरुचरित्र हा ग्रंथ महत्त्वाचा आहे. या ग्रंथामध्ये श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलांचे चमत्कारिक वर्णन करण्यात आले आहे. नृसिंह सरस्वती दत्तप्रभूंचे तिसरे आणि श्री श्रीपादवल्लभांचे उत्तर अवतार मानले जातात. श्री नृसिंह सरस्वती दत्त उपासनेचे सहजीवक होते. श्री गुरुचरित्र हा वेदतुल्य त्यांच्या जीवनावर आधारित आहे. श्री नृसिंह सरस्वती स्वामींचा जन्म पौष शुद्ध द्वितीयेला शनिवारी मध्यान्हकाळी झाला. करंज नगरातील ब्राह्मणाची सुकन्या अंबा यांच्या पोटी त्यांचा जन्म झाला. श्री नरसिंह सरस्वती स्वामींच्या जन्माची एक कथा सांगण्यात येते. जन्मानंतर ते रडले नसून ते ओमचा जप करू लागले. तेव्हा उपस्थित ज्योतिषांनी हा मुलगा साक्षात ईश्वर अवतार असल्याचे सांगितले. हा लौकिक मुलगा श्रीहरीप्रमाणे सर्व नरांचे पापहरण करणारा होईल, म्हणून त्याचे नाव नरहरी असे ठेवावे असे त्यांनी सुचवले. वयाच्या 7 वर्षापर्यंत त्यांनी ओंकाराखेरीज कोणताच दुसरा शब्द उच्चारला नाही. उपनयन होताच त्यांच्या मुखातून वेदवाणी बाहेर पडू लागली. हा चमत्कार पाहून सगळ्यांना खात्री पटली की हा काही सामान्य बालक नसून अवतारी पुरुष आहे. नृसिंह सरस्वती हे त्यांच्या वयाच्या 8व्या वर्षी मातापित्यांचा आशीर्वाद घेऊन बद्री केदारनाथला निघून गेले. पुढे त्यांनी काशीतील सर्वश्रेष्ठ श्री कृष्ण सरस्वती स्वामींच्या विनंतीला मान देऊन त्यांनी संन्यासदीक्षा स्वीकारली. तेव्हा त्यांचे नाव श्री नृसिंह सरस्वती असे ठेवण्यात आले. पायी खडावा, कटीला कोपीन, अंगावर भगवी छाटी, गळ्यात रुद्राक्षाच्या माळा, हातात दंड कमंडलू, कपाळी भस्म, मुखावर सात्विक स्मितहास्य, संपूर्ण देहावर तपश्चर्येचे तेज. दत्तावतारी श्री नृसिंह सरस्वती यांना सर्वांनी मनावर कोरले गेले. गाणगापूर येथे श्री गुरूंनी जवळजवळ 23 वर्ष वास्तव करून लोकांचा उद्धार केला. त्यामुळे गाणगापुरास दत्तपंथीयात फारच महत्त्वाचे स्थान मिळाले आहे. दीर्घकाळ भक्तकार्य करून श्री नृसिंह सरस्वती अवतार समाप्तीची भाषा बोलू लागले. श्री सद्गुरू नृसिंह सरस्वतीच्या आज्ञेप्रमाणे निर्वाणाची तयारी करण्यात आली. केळीच्या पानावर फुलाचे आसन रचण्यात आले.
गुरुनामाच्या घोषात ते आसन नदीच्या पाण्यात ठेवण्यात आले. श्री गुरुदेवांनी त्यावर आरोहण केले. सर्व शिष्यांचे, भक्तांचे अभिवादन स्वीकारून ते प्रवाहाच्या दिशेने मार्गस्थ झाले. मार्गस्थ होताना त्यांनी सुखधामी गेल्यावर चार पुष्पे प्रसाद म्हणून पाठवून देतो असे सांगितले. त्याप्रमाणे पुष्पे प्रसाद म्हणून परत आली. भीमा अमरजा संगम हा गंगा यमुनेचा संगम आहे. इथे नित्य स्नान करा. स्वस्थ भक्ताला कल्पवृक्षाप्रमाणे फळ देणाऱ्या इथल्या अश्वत्थाची नित्य पूजा करा. या कल्पतरूच्या छायेत जो उपासना करील तो कृतार्थ होईल, अशी अभयवाणी उच्चारून ते महाप्रस्थानास सिद्ध झाले.